जिल्हा शाखेमध्ये सर्वजण वेळेत उपस्थित झाला सर्व पत्रकारांचे आभार मानतो विषय अतिशय गंभीर आहे खर तर अशा प्रकारे विषय चालू होतील याची कुठेही कल्पना नव्हती म्हणजे अशा प्रकारे आता नेते बदनाम होऊ लागले ही ठाण्याची परंपरा कधीही नव्हती ठाण्यामध्ये आपले दिवंगत नेते आता बदनाम होऊ लागलेले वंदनीय बाळासाहेबांचे वंदनीय दिघे साहेबांचे काय संबंध होते कसं जीवाभावाचं नातं होतं कसं गुरु शिष्याचं नातं होतं ते गुरु शिष्याचं नातं बदनाम झालं आता ती हळूहळू या सगळ्या गोष्टी आता दुसरीकडे वळू लागल्या वंदनीय बाळासाहेब दिघे साहेबांमध्ये विष कालवायचे जे प्रयत्न झाले त्यांच्या नात्यामध्ये बरं ही माणसं आपल्यामध्ये नाहीत वंदनीय दिघे साहेब धर्मवीर दिघे साहेब आपल्यामध्ये नाहीत बाळासाहेब आपल्यामध्ये नाहीत आता ह्याचा दुसरा अंक ठाण्यामध्ये पाहिला जातोय अतिशय वाईट वाटत ही गोष्ट सांगताना अतिशय वाईट वाटत ही निंदनीय गोष्ट आहे तर आज हे वळण जात आहे शिवसेना उपनेते अनंत तरे साहेबांपर्यंत आज तुम्ही मला सांगा काल ज्या वेळेस ठाण्याच्या खासदारांचं विधान मी ऐकलं की वंदनीय धर्मवीर दिघे साहेबांना कमी लेखण्यासाठी अनंत तरे साहेबांना उपनेते पद दिलं वंदनीय दिघे साहेबांना कमी देखण्यासाठी बॅनरवर त्यांचे फोटो मोठे छोटे वगैरे हा प्रकार तिथे काढण्यात आला मला नमन वाटत हे असे विषय ठाण्यामध्ये कधी बसून यायला लागले आज समस्त आज समस्त कोळी समाज।, समाज, समाज आज समस्त आगरी समाज उभ्या महाराष्ट्रातला कोळी समाज आगरी समाज आज प्रश्न विचारतोय की नेमकी तुमची नाराजी कुणाबद्दल आहे म्हणजे दिबा पाटील साहेबांच्या एअरपोर्टचं प्रकरण आता जास्त आहे आणि कोळी समाजातून आमचे तरे साहेब नेतृत्व करायचे तसं ते महाराष्ट्राचं नेतृत्व करायचं शिवसेनेतलं पण कोळी समाजाचंही सा नेतृत्व करायचे त्यांचं नाव याच्यामध्ये घेतलं गेलं आणि वंदनीय दिघे साहेब धर्मवीर दिघे साहेबांचं आणि तर साहेबांचं कसं कसं क्रॉसिंग होतं हे दाखवायचा प्रयत्न होतोय या गोष्टीची करावी तितकी निंदा कमी आहे आज धर्मवीर दिघे साहेब स्वतः असते तर आज त्यांनी कुठल्या शब्दात या सगळ्याचा समाचार घेतला असता मला मला काल ज्या वेळेस ते व्हिडिओ दाखवून व्हिडिओ सर ठीक आहे समजा आपसा ते वाद चालू त्यात ह्या दिवंगत शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना शिवसेनेच्या ह्या ज्यांनी शिवसेना घडण्यामध्ये घडवण्यामध्ये इथपर्यंत आणण्यामध्ये योगदान आणले त्यांना अशा प्रकारे बदनाम करतात आज स्वतः तरे साहेबांची परिवार इथे उपस्थित आहे संजय तरे साहेब आहेत महेश्वरी वहिनी साहेब आहेत त्यांच्या घरातली मंडळी काय ज्या सर्वांनी हा काळ पाहिलाय विजया साहेबांसोबतचा तरे साहेबांच्या कार्याचा ही माणसं कार्याने झपाटलेली माणसं त्यांना अशा प्रकारे बदनाम केलं जाते आज ह्याच्यात कुठेतरी उत्तर जाणं उभ्या महाराष्ट्राला हे कळणं गरजेचं आहे समस्त अग्निळी समाज उभ्या महाराष्ट्रातला असा प्रश्न विचारतोय नेमकं हे काय चाललंय हे कशासाठी हे जाणीवपूर्वक करताय का कुठे होता हा विषय तरे साहेबांचा विषय कुठे आला तरे साहेबांचं नाव घ्यायची कुठे गरज होती का या सगळ्यामध्ये साहेबांना खेचण्याचीही गरज नव्हती मला आजही आठवत तर मला तो शहाण्णवचा काळ आठवतो ज्या काळामध्ये तरे साहेबांना निवडणुकीचं तिकीट दिलं होतं मला तो कोलावा मतदारसंघातून रायगडचा कोलावा मतदारसंघ होता बॅरिस्टर अंकुले होते मला तुम्ही त्या बॅरिस्टर अंकुलेंना घाम फोडण्याचं काम ज्या तरे साहेबांनी केलं होतं दोन हजार मतांनी विजय झाला होता ते बॅरिस्टर बाळासाहेबांचे अंतुले साहेबांचे संबंध सगळ्यांना माहिती आहे पण स्वतः बॅरिस्टर अंकुले साहेबांचे शब्द आहेत की बाळासाहेब कुठला माणूस दिलात तुम्ही हा मला ह्या माणसाने ह्या माणसाने घाम फोडला आम्हाला तुम्हाला फेस आणला बाळासाहेब वाघ आहे तुमचा हा हे अंकुले साहेबांचे शब्द आहे आणि या अशा तुम्हाला फेस आणलेल्या माणसाला त्यावेळेस शिवसेनेमध्ये उपनेते वगैरे पद नव्हतं बरं का मला वाटतं हे पद सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली आला असून पहिली उपनेते पदाची जी यादी माझ्या माझ्या माहितीप्रमाणे थोडीशी माहिती आम्ही लहान वयाने आम्ही फार लहान पण आमच्या रक्तामध्ये निष्ठा आहे आमचं वय तेवढं नसेल पण आमच्या रक्तामध्ये निष्ठा आहे आम्ही माहिती आहे घेतो या सगळ्या गोष्टींच्या माझ्या माहितीप्रमाणे सत्याग्रह साली शिवसेनेची पहिली उपनेत्यांची अठरा जणांची यादी ना त्या दसरा मेळाव्या बाळासाहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यात साहेबांचं नाव होतं त्यात तरे साहेबांचं नाव होतं आणि बाळासाहेब म्हटलं की माझा वानाचा बछडा हे आमचे साहेब असे आणि साहेबांच्या नावाची सुचवणी ही स्वतः दिगे साहेबांकडनं होती स्वतः वंदनीय दिघे साहेबांकडनं त्याचं रिकमेंडेशन होत वंदनीय दिघे साहेबांच्या शब्दापुढे बाळासाहेब काहीच म्हणायचं नाही वंदनीय दिघे साहेब म्हणजे ठाण्यात हे असतं ठाण्यात ते तसं हे नातं होतं दिघे साहेबांचं आणि बाळासाहेबांचं आज या सगळ्यामध्ये विष कालवून आपण त्या दिवंगत नेत्यांना नेमकं काय संदेश पोहोचवतोय वरती आज बाळासाहेब पाहत असतील वर्ण आज स्वतः धर्मवीर दिघे साहेब पाहत असतील आज स्वतः आनंद तरे साहेब पाहत असतील काय म्हणत असतील हे माझी शिवसैनिक ही माझी शिवसेना हे आम्ही ठाणं घडवलं ही अशी माणसं आम्ही घडवली ठाण्यावर आज खरं तर ह्या सगळ्या गोष्टी बोलताना कुठेही राजकारण बाजूला ठेवा राजकारण आपण चुलीत घालू पण आज हे संबंध इतक्या टोकापर्यंत ज्या माणसांचं कशात कशाशी काही नाही त्या माणसांपर्यंत आपण हे जाऊन पोहोचलो आपण घरातल्या किचन पर्यंत पोहोचलो आपण घरातल्या नातेवाईकांपर्यंत पाहुण्यांपर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचलो आज तर साहेबांपर्यंत पोहोचतोय खर तर मी मी ह्याच्यावर जास्त काही बोलण्यापेक्षा आज मी लोकांच्या कमेंट्स पाहतो स्वतः स्वतःच्या पोस्टवरच्या कमेंट्स ज्यावेळेस मी पाहतो मला त्या कमेंट्स मध्ये सारं काही दिसतं की आजही जनता काय म्हणते खर तर ज्यांनी ह्या सगळ्या कमेंट केल्या त्यांनी आपापल्या ज्या सगळ्या टिक्पण्या केल्या त्यांनी आपापल्या मध्ये पाहोय जनता आरसा दाखवते जनतेच्या कमेंट्स तरी तुम्ही पाहा तरी बहिणी तुम्ही खरंच या सगळ्यावर तुम्ही घरात तुम्ही यांच्या घरात ना आहात तुम्ही याच्यावर मत व्यक्त करा आणि महाराष्ट्राला समाजापर्यंत हा संदेश सगळ्या नेमकं नमस्कार आताच गाडवे साहेबांनी आपल्याला एक अगोदरच हे सांगितलं आणि आपल्याला तर सगळ्यांना माहितीये की काल त्यांनी जी ठाण्याच्या खासदारांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्याच्यावर मला एक तरे कुटुंबियातली स्त्री किंवा कौ कुटुंबातलं एक व्यक्ती म्हणून असं वाटतं की प्रत्येक ऍक्शनला रिएक्शन असते परंतु जे तुमचं जे गलिच्छ राजकारण चाललं आहे त्याच्यात तरेकुटुंब कुठेही नसतं आणि याच्यात दादांना त्यांनी सांगितलं की दादांना ज्याप्रमाणे आणण्यात आलं तरेसाहेबांचं नावही नव्हतं ना। साडेचार वर्षात तर तुम्ही कधी तरेसाहेबांचं नाव घेतलं नाही मग आताच तुम्हाला तरेसाहेबांचा साक्षात्कार का झाला आणि एवढं तरे साहेबांवर तुम्ही बोलताय त्यांनी सांगितलं की तरे साहेबांना आनंदिगे साहेबांच्या डोक्यावर बसवण्यासाठी शिवसेना उपनेतेपद देण्यात आलं पहिला आपण जे संसदरत्न आपण स्वतःला जे म्हणवताय ना भस्के साहेब आपण स्वतःची पहिला माहिती घ्या आणि मग कॅमे इन कॅमेरा या तुम्ही तुम्हाला त्यांना उपनेतेपद कोणी दिलं ज्या वेळेला त्यांनी कुलाबा मतदारसंघ लढवला आणि ज्या लढवय्याप्रमाणे त्या केंद्रीय मंत्री होते त्यावेळेला संरक्षण मंत्री होते अंतुले साहेब संरक्षण मंत्री होते आणि तिथे आपला कोणीही नसताना ह्या माणसांनी फक्त दोन हजार मतांनी पराभव पत्करला त्याच्यात पण त्यांनी खोटे मतदानाची पेटी मला वाटतं त्यावेळेला घुसळली होती आणि त्यावेळेला कलेक्टरना साहेबांनी मारलं होतं का अनफटावलं होतं म्हणजे फुल आपली बाळासाहेबांची जी शिवसेना आहे ती दाखवली होती आणि त्याच्यात वाघाचा बछडा म्हणून स्वतः अंतुलेंनी त्यावेळेला राजकारण असं नव्हतं ज्या माणसांनी त्याच्या विरोधात इलेक्शन लढवली तरी त्यांनी वाघाचा बछडा म्हणून गौरव गौरवोद्गार काढले बाळासाहेबांसमोर आणि बाळासाहेबांनी भर दसरा मेळाव्यात त्यावेळेला शिवसेना उपनेतेपद नव्हतं अठ्ठ्याण्णव साली जी पहिली अठरा जणांची उपनेत्याची यादी आली त्याच्यात अनंतरे साहेब यांचं सा नाव होतं आणि जे आपण लोकांच्या मनात बिंबवायचा प्रयत्न करताय आता जे इलेक्शन आलेलं आहे लोकांच्या मनात वाईट घालायचा प्रयत्न करताय असं घाणेरडं राजकारण करू नका ठाणे हे खूप सुसंस्कृत आहे वसंत डावखरे जरी असले साहेब असले तरी आपल्याला माहितीये राजकारण एक बाजूला परंतु मैत्रीचे मा, संबंध आणि जे आपले आतले संबंध असायचे ते खूप असे आपण काय म्हणतो की त्याच्यात एकदम निर्मळ एक, एक पवित्र नातं असायचं तर आपण एवढं घाणेरडं राजकारण करू नका की त्यांना दिघे साहेबांच्या डोक्यावर बसवायसाठी उपनेतेपद दिलं आणि ते सांगतायत की ठाण्यात असं सांगितलं की उपनेत्यांचा फोटो दिगेसाहेबांच्या पेक्षा मोठा लावा हवे तीर सोडू नका हे कोणी केलं विथ प्रूफ तुमच्याकडे जर काही असेल तर ते मांडा असं काही मनाला येईल तोंडाला येईल ते बोलू नका कारण आपण आता विसरला असाल की आपण इकडचे कॉप केलेले किंवा नगरसेवक नाहीयेत तर एक खासदार आहात एक आपण काय म्हणतो की प्रतिष्ठित व्यक्ती ज्या ठाण्याचं आपण प्रतिनिधित्व करतो ती व्यक्ती आहोत त्यामुळे उचलली जीभ लावली टाळ्याला असं होत नाही आणि आपण जे सांगितलंय त्याच्यात की उपनेतेपद बहाल केलं हे स्वतः आदरणीय बाळासाहेबांनी हे दिलेलं आहे त्यांना का तर कुलाबा मतदारसंघ एवढा प्रमाणात म्हणजे त्यांचा आदेश मानून की मी इथे हरेन की जिंकेन हा विचार न करता तिथे जाऊन लढले हे त्याचं त्यांना एक बक्षीस म्हणून बाळासाहेबांनी दिलेलं आहे तुम्ही म्हणताय आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन चाललोय आदर्श घेऊन चाललोय मग खुद्द बाळासाहेबांनी जो निर्णय घेतला त्याच्यावर तुम्ही आक्षेप घेताय का हा चुकीचा आक्षेप घेत आहे का तुम्हाला त्यांच्या त्यांनी जो निर्णय घेतला तो चुकीचा वाटत होता का तेव्हा मस्के तुम्ही कुठे होतात या ठाण्यातल्या कुठल्या तरी गल्लीबोळात फिरत होतात शिकवण्या घेत होतात त्यावेळेला आनंद दिघे साहेब आणि आनंद तरे साहेब हेच ठाण्यात नावं होती स्वतः दिघे साहेब जेलमध्ये असताना महापौर पदासाठी दिघे साहेबांनी आनंद तरे साहेबांचं नाव रेकमेंड केलं होतं बर त्यावेळेला अशी परिस्थिती नव्हती कोणतरी हा एरा गबाळे आलाय आणि महापौर पदासाठी उभा राहिलाय त्यावेळेचे बीएससी फिजिक्स विषय घेऊन ते मला वाटतं ऑनर्ड yes, yes, yes. एक ग्रॅज्युएट एक उमेदवार तरुण होता ज्यांनी फक्त बाळासाहेबांचे विचार ऐकून की मराठी माणसांनी उद्योगधंद्यात आलं पाहिजे जी, जी बँक ऑफ इंडियाची कॅशरची नोकरीवर लाख मारली आणि बिझनेस मध्ये पडले एवढा सगळा सर्वतन मन धन अर्पण करणारा शिवसेनेला चाळीस वर्ष स्वतःची देणारा माणूस आणि त्या माणसांवर जर तुम्ही चिकलफेक करणार असाल तर सांभाळून बोला आणि महापौर पद देताना ज्या वेळेला कॅन्डिडेट हे केलेला जातो त्यावेळेला काँग्रेसची सत्ता होती तुम्हाला शिवसेनेची सत्ता आणायची होती कोण मायकालाल होता ठाण्यामध्ये हो एवढा अपक्षांना खरेदी करणाऱ्याला मला दाखवून द्या म्हस्के कोण होता मायकालाल आम्ही जो पैसा घातला तो राजकारणातला तुमच्यासारखा दुसऱ्यांचा पैसा घेऊन त्यावेळेला आम्ही अपक्ष नगरसेवक विकत घेतले आणि ती शिवसेने सत्ता आम्ही विकत आणली आणि त्यांच्या तुम्ही का गप्प बसला तेव्हा येत होतात ना थैली घेऊन तरे साहेबांच्या ऑफिस मध्ये मला हा कार्यक्रम करायचाय वर्गणी हवी आहे त्यावेळेला तुम्हाला शिवसेना उपनेतेपद दिसलं नाही तेव्हा फक्त वर्गणी दिसत होती बघा आमच्या भावनांशी खळू नका आम्हाला तरेसाहेब म्हणजे आमच्या घरातील जेव्हा ती व्यक्ती आहे तुम्ही आज एवढ्या मोठ्या पदावर असताना लोकांच्या शिव्या खाताय लाज वाटते आम्हाला त्या कमेंट्स वाचताना पण आम्हाला लाज वाटते पण आज तो माणूस गेल्यानंतर साडेचार वर्षांनी एक एक लोक अजून आम्हाला भेटतात की आम्ही अनभिज्ञ आहोत की त्या माणसाने किती लोकांना मदत केली किती लोकांचे संसार चालवले आणि ती माणसं येऊन आताही रडतायत त्या माणसासाठी की आम्हाला साहेबांनी ही मदत केली हो मला हे पैसे दिले हो मला ते दिले हो आणि दिघे साहेबांचं सा, आणि अनंतरे साहेबांचं सा, नातं वाईट करायचा प्रयत्न करू नका तुम्हाला माहित नसेल सांगते दिघे साहेबांनी जेव्हा आरमडा ही गाडी घेतली त्यावेळेला तरे साहेब बँक ऑफ इंडियात नोकरीला होते आणि साहेब स्वतः तिकडे गाडी दाखवायला घेऊन गेले होते तेव्हा म्हजके साहेब आपल्याला जर माहित नसेल तर कोणाच्याही अंगावर चिखल उडवू नका आणि लोकांना कन्फ्युज करू नका पहिली गोष्ट आणि आम्हाला बोलायला लावू नका आज ते जसे शिवसेना उपनेते होते तीनदा महापौर होते आज त्यांच्या पायगुणाने ठाण्यात शिवसेनेची सत्ता आली ती आज गायत आहे ती तुम्ही आणलीत नाही ती तर कुटुंबियांनी आणली साहेबांच्या आशीर्वादाने आली बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आली तेव्हा म्हस्के आपण कुठेही नव्हतात हे लक्षात घ्या आणि आमच्या नादाला लागू नका कारण कोळी महासंघाचे आम्हाला जे मेसेज येत आहेत आम्ही आता ठाण्यात येऊ का आम्ही त्यांना थांबवलंय हे थांबवा तुमचे जे काय गैरप्रकार चाललेत आणि जे चिखलफेक चालली आहे ती थांबवली तर बरं होईल नाही तर तुम्हाला महाराष्ट्रात आमचा अख्खा मोकोळी महासंघ फिरून देणार नाही एवढं लक्षात घ्या त्या लोकांचे आम्हाला फोन येत आहेत फक्त आपल्या ठाण्यात ठाणे तिथे था, कुठल्याही प्रकारचे गैरप्रकार होऊ नये म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही काही यायची गरज नाही आणि ही पी सी घ्यायचं कारण हेच आहे की आमचे जे आमचे काय म्हणतो आपण आमचं जे मनातलं आहे ते आम्ही सांगतोय तुम्हाला आणि बोलून दाखवत आणि तुम्ही जे म्हणाला की उपनेतेपद दिलं त्यांच्या डोक्यावर बसायला दिलं ह्याला दिलं त्याला दिलं दिघे साहेबांचं सा तुम्हाला नाव घ्यायला लागेल दिघे साहेबांचं सा नाव आम्ही आताही घेतो असा धर्मवीर होण शक्य नाही पुढेही नाही भविष्यात यांना भूतो ना भविष्याती अशी ती व्यक्ती होती तुम्ही सांगताय तरे साहेबांनी जे सांगितलं चौदा साली ते आता तुम्हाला दिसतंय ठाण्यात एक राजकारणातील द्रष्टा नेता होता आई एकवीरेचा आशीर्वाद लाभलेला नेता होता इव्हन एकविरा ट्रस्ट वर बाळासाहेबांच्या आशीर्वादाने दिघे साहेबांच्या आशीर्वादाने त्यांची वरणी लागली होती पण तिथेही ह्या माणसाने एक पैसा खाला किंवा महापौर असताना तुमचं ते कृष्ण कुछ, आयोग कुठला नगरसेवकांना त्यांनी काढलं होतं दिघे साहेबांनी त्याच्यात कुठेही दादांचं आमच्या नाव आलेलं नाही इतका स्वच्छ प्रतिमा असलेला नेता असा होणं शक्य नाही आणि तुम्ही आमच्या नादी लागू नका ना जर नादात लागेल महापालिका निवडणुका समोर ठेवून तुम्ही तोंडाला जे येईल ते बरळाल तर माझ्यासारखी वाईट कोण नाही मग मी एक कोळी महिला आहे काय करेन ते तुम्हाला सांगणार नाही हा इशारा समजा धमकी समजा काय समजायचं समजा आणि तुम्हाला माहिती आहे की महासभेत पण मी कोणाच्या बापाला घाबरली नाही कारण आमचे हात स्वच्छ आहेत आमच्या हात कुठल्याही दगडाखाली नाहीत आणि दादांची जी शिकवण आहे त्या शिकवणींकडे आम्ही पुढे चाललोय पण आताही आम्ही आम्ही कोणाच्या अधेत नसतो मध्येत नसतो जे काय आहे आम्हाला जरी मातोश्रीनी काय दिलं नाही तरी आम्ही शिवसेनेशी एकनिष्ठ हो। आम्हाला दादांना कुठली पद मिळाली नाही मी दहा वर्ष नगरसेविका होती कुठलं मला महानगरपालिकेचं पद दिलं नाही कि मी अनपड होती किंवा काय होतं तरीही आम्ही शिवसेनेसोबत एकनिष्ठ आहोत कुठे पैसा घेऊन इथे तिथे वळणारी लोक नाही आहेत माइंड आपण काय म्हणतो सरडा ती रंग बदलणारे सरडे नाही आहोत आम्ही आम्ही जिथे आहोत तिथे ठाम आहोत आमच्या विचारांशी ठाम आहोत आम्ही वेल एज्युकेटेड आहोत आमची मुलं कुठे लाईम लाईटमध्ये नाहीये मुलं आमची वेल एज्युकेटेड आहेत आणि जे काय आहे ते आमच्या कष्टाचं खातोय की राजकारणात कमवून ठेवलेलं आम्ही खात नाही त्यामुळे मस्के साहेब ह्याच्या पुढे आमच्या दादांचं नाव घ्याल तर खबरदार आणि जे काही असेल मग त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील एवढं लक्षात ठेवा आणि आमच्या भावना केली नाही म्हणजे काय असेल पदासाठी कधीही बाळासाहेब एवढे मानायचे पाणी झाले नाही जे तर एक शिवसैनिकाने कार्य केलं आणि जे आहे ते समोर आहे अतिशय स्वच्छ अशी प्रतिमा असलेली आम्ही लोक तर आमच्या नदी लागू नका मस्के साहेब मी हा निर्वाणीचा एक तरे कुटुंबियातली स्त्री माझी नगरसेविका ठाणे उपजिल्हा संघटक म्हणून तुम्हाला एक इशारा देते बस मी एवढाच सांगेन आम्हाला तुमच्या गलिच्छ राजकारणात काहीही बोलायचं नाहीये आणि तुम्ही जे म्हणाला की उपनेतेपद का दिलं त्याचं मी स्पष्टीकरण दिलंय त्यांना उपनेतेपद का दिलं आणि पहिला उपनेतेपद नव्हतं ह्याचं पण स्पष्टीकरण मी केलेलं आहे तर ह्याच्या पुढे काय बोलाल ते विचार करून बोला आणि मला तुमचं आठवतं की ज्या वेळेला आमदार की तुम्हाला दिले नाही शिंदे साहेबांनी तुम्हाला आमदारकी दिली नाही त्यावेळेला मला तो फोन आठवतो तुम्ही शिंदे साहेबांना देखील काय शब्द वापरले होते एक आमदारकी मिळाली नाही तर तर ते आम्हाला तोंड उघडायला लावू नका लोक काय म्हणतात की ठाणे महानगरपालिका प्लस नरेश म्हस्के असं जे बोलतात समीकरण आहे आम्हाला त्याच्याबद्दल तोंड उघडायला लावू नका मी आपल्याला विनंती करते ह्याच्यानंतर आपण जे काही बोलाल ते व्यवस्थित बोला बस एवढंच सांगेन आणि जय हिंद जय महाराष्ट्र या प्रेसच्या माध्यमातून या प्रेसच्या माध्यमात प्रेसच्या माध्यमातून खरं तर आम्हाला पुन्हा सांगतो शेवट करताना प्रेसला एवढं सांगतो की कालच मी प्रताप सरनायकांचं सुद्धा एक विधान ऐकलं दगडाला नाजन विचारे नावाच्या दगडाला शेंदूर एकनाथ शिंदेंनी फासला बघा आम्ही सारी आपण सारे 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 दगडच आहोत या सगळ्या दगडांना ना शिंदूर फासायचं हिंदू सम्राट बाळासाहेबांनी केलेलं आहे वंदनीय हिंदुदय सम्राट बाळासाहेबांतर ठाण्यामध्ये प्रत्येक ह्या दगडाला आणि दगडमध्ये आम्ही कंकड आहोत धूळ आहोत धूळ यांना शेंदूर फसायचं काम ना वंदनीय दिघे साहेबांनी केलेलं आहे या सर्वांचं श्रेय हे त्यांनाच राहणार हे कधी इतरांना जाऊ शकत नाही जर राजे विचार हे दगड असतील ना जर यांच्या भाषेप्रमाणे हे दगड असतील ना तर त्या दगडाला शेंदूर फासायचं काम दिघे साहेबांचं आहे बाळासाहेबांचं एकनाथ शिंदेचं नाही आणि हे यांनी प्रताप सांगू सांगूनय काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस मग शिवसेना मग आता शिंदे भविष्यात आपल्याला माहित नाही त्यांनी सांगून तुम्ही राजकारणात आहात तुम्ही मंत्री आहात परिवहन मंत्री आपला कारभार स्वच्छ करा कारभाराने तुमच्या त्या खात्याला न्याय द्या लोकांना चांगला असं काम करा तुम्ही राजन विचारकडे घसरू नका तो माणूस एकनिष्ठ आहे मी समस्त ठाण्यावर उभ्या महाराष्ट्रात सांगतो कारण राजन विचारे या नेतृत्वाला उभा महाराष्ट्र पाहतो आणि त्यांना एकनिष्ठ या शब्दाने गौरवलं जातं त्या एकनिष्ठ या शब्दापुढे आमदारक्या आणि खासदारक्या या फिके आहेत आजही सांगतो खूप सोपं होतं सगळं स्वतःच्या पदरात पाडून घेणं खूप सोपं होतं पण नाही आम्ही संघर्षाची वाट निवडली दोन वाटा होत्या एक वाट होती ही सरेंडर करण्याची आणि एक वाट होती ही संघर्ष करण्याची राजन विचारांनी संघर्ष निवडलेला आहे आणि आम्हाला अभिमान वाटतो आमच्या नेत्याबद्दल सुद्धा की त्यांनी संघर्ष निवडला आज बाळासाहेबांची साहेबांची शिकवण घेऊन पुढे चालले आज खर तर प्रताप सरनाईकांचं तो राजकारणातला उदय आणि आता पण त्याचं स्थान हे आपण सर्वांनी पाहिलं कुठल्या परिस्थितीतून ते आले आणि आज कुठल्या परिस्थितीत आहे आपण आपला तोही काळ लक्षात ठेवायचा आपण आपला हाही काळ लक्षात ठेवायचा पण माझं फक्त एवढं सांगणं आहे राजन यांना म्हणतात आमदार की पडली खासदार की पडली आता नगरसेवकाला उभं राहणार का आज तुम्ही कुठल्या पदापासून तो शेलार मला वाटतं कुठल्या तरी शेलार नगरसेवकाचा राजीनामा घेतला गेला आपण त्या काळामध्ये मी माहिती सगळ्या ठेवत असतो शेलार नगरसेवकाचा राजीव प्रताप शेलार मला वाटतं नाव असावं त्यांचं त्यांचा राजीनामा झाला पण त्यांच्या जागेवर मला वाटतं प्रताप शेलार बरोबर त्यांच्या जागेवर मला वाटतं ह्यांनी निवडणूक लढवली होती नगरसेवकापासून त्यांचा प्रवास अगदी अगदी बरोबर बरोबर माझी थोडीशी नाव चुकत असतील पण ना मला तो काळ आठवतो इथून आपला सगळ्यांचा हा प्रवास आहे नगरसेवक पण राजा विचार साहेबांनी काय करावं हा त्यांचा त्यांचा प्रश्न राहिला ते आज साडेपाच लाखांचे धनी आहेत साडेपाच लाख ठाणेकरांनी त्यांना मतदान केलेलं आहे साडेपाच लाख ठाणेकर सगळं म्हणजे निस्वार्थ ठाणेकर मी म्हणे निस्वार्थ साठ ठाणेकर आज ठाणे निवडणुकीच्या का काळात काय काय घडलं हे काय म्हणलं माझ्या स्वतःच्या आधी मतदान कोणतरी करणार होतं माझी स्वतःची पत्नी कोपरी पाच पाठाडीची मतदार तिचं मतदान तिच्या नावाच्या आधी मी हंगामात गेला पण काही झालं नाही माझ्या पत्नीच्या नावाने कुठंतरी पॅन कार्डचे चार आकडे टाकले होते ऑन रेकॉर्ड सांगतो मी तुम्हाला सर्वांसमोर माझ्या पत्नीचं मतदान भोगस झालेलं आहे ठाणे लोकसभेत काय काय झालं असेल त्यावेळेस वेळ गेला गोष्ट गेली आम्ही गाडी भरून पुरावे नेले होते तिथे त्यामुळे साडेपाच लाख निस्वार्थ ठाणेकरांनी आणि कित्येक लाखो ठाणेकर ज्यांना मतदान करायला भेटलं नाही तिथे ठाणेकर असेच घरी गेले नाही त्यामुळे आपण या सगळ्या प्रकारांमध्ये जाऊ नका प्रताप सरनाई साहेब आपलं परिवहन खातं बघा जरा ठाणे एसटी डेपो बघा तो खोपट डेपो बघा त्यांची अवस्था बघा तिकडे बघाल तर वाट चांगलं वाटेल जरा गोटबंडलचे आमच्या रस्ते आम्हाला रोज आजही मनसेचं आंदोलन आहे मला तर खरं तर तुमचे आभार मानायचे तुम्ही त्या आंदोलनातून भेटता अंदाज मी हा पत्रकार परिषदेत शेवट करतोय पण पुन्हा ठाण्यातल्या सर्व सर्व पक्षीय नेत्यांना सांगतो महापालिका निवडणुका जरी मी हात जोडून सांगतो महापालिका निवडणुका जरी जवळ आल्या असल्या तरी एकमेकांच्या घरांमध्ये घुसू नका नात्या गोट्यांमध्ये घुसू नका राजकारण हे राजकारणाच्या जागे असत आणि समाजकाम हे समाजकारणाच्या जागे असतं ते ऐंशी टक्के वीस टक्क्याचं राजकारण जे बाळासाहेबांनी शिकवून त्याची भेसळ घालून आता आणि दोनशे टक्क्याचा राजकारणाचा भाग बनवू नका मी सर्वांना सांगतो आणि मायबाप सर्वांना विनंती करतो आणि हे प्रेस कॉन्फरन्स संपवतो तुमचे काही प्रश्न असतील तर आपण नक्कीच संजय राऊत यांनी याप्रमाणे वक्तव्य केलेलं असतं की आनंद निके यांचा उल्लं बाळासाहेबांच्या बाजूला लावला जातो तर खासदार नरेश मस्के यांनी टोला लागवलेला आहे की मोठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे देखील बॅनरवर तुमचा हा जो बॅनर आहे त्याचा फोटो दाखवला त्या ठिकाणी देखील हा फोटो दाखवलेला आहे तर हा फोटो काढणार हा शब्द तरी तोंडात कसा येऊ शकतो हा फोटो काढणार आहात का हा माणूस हे धर्मवीर दिघे साहेब हे नेते उपनेते एखाद्या एखाद्या जिल्ह्याचं जिल्हाध्यक्षपद एखाद्या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद या सगळ्यांच्या पलीकडचं व्यक्तिमत्व आहे हे ठाणेकर म्हणून आम्हाला माहिती आहे यांच्याशिवाय राजकारण झाल्याचं होऊ शकत नाही मुळात हे राजकारणच नाही हे समाजकारण आहे यांच्या मनात असत हे सगळ्या सगळ्या गोष्टीवर धावून बसले असते सगळ्या गोष्टी पण नाही ना आज खाना भिडवण्याचं काम आणि ठाण्याला खरं शिस्त लावण्याचं काम आज ती शिस्तमुळे दिसते का सांगाल आता बघा संजय राऊत शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते यांनी जे विधान केलं तर ही त्यांनी एक काय काळ घातलेली माणसं आहेत ते एकमेकांच्या बद्दल काय म्हणतात त्याच्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण घ्यावं पण तुम्ही आम्हाला धाड म्हणून आम्हाला विचारलं तर ह्या ह्या फोटो शिवाय आणि वंदनीय बाळासाहेबांच्या वालला ह्या ह्यांच्याशिवाय ठाणं पुढे जाऊ शकत नाही धर्मवीर दिघे साहेब आमच्या हृदयात आहेत नक्का आहे आणि हा काय याच्याही पेक्षा मोठा होऊ शकतो तो विषय नाही ते त्यांचं त्यांनी काय पॉटॅक्समध्ये बोललं त्यांचं एकमेकांसोबत ते जुने कसे संबंध आहेत ते त्यांनी त्यांच्या त्याच्यावर उत्तर सुद्धा दे